हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक वेगळ्या सिरीजला सुरुवात करतोय, ज्यात आपण मराठमोळे पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत, जे आता विस्मरणात चाललेले आहेत. तर त्याची सुरुवात आपण आजपासून करूया. आणि पदार्थाची किंवा कशाची सुरुवात करायची म्हटलं की ती गोडानेच करायला पाहिजे. मग तर आपण बनवणार आहोत आज गुलगुले. हे पारंपरिक आहेत, म्हणजे भरपूर वर्षांपासून हे बनत आलेले आहेत. हे बनवण्यासाठी आपण यामध्ये सेंद्रिय गुळाचा वापर करत आहोत. इथे मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. तुम्ही एका चाकूच्या साहाय्याने किंवा किसणीच्या साहाय्याने अशा प्रकारे गूळ बारीक चिरून घेऊ शकता किंवा किसणीच्या साहाय्याने किसूनही घेऊ शकता. इथे मी एक वाटी बारीक बारीक गूळ किसून घेतलेला आहे किंवा चिरून घेतलेला आहे. आता मी ते एक वाटी गुळासाठी साधारण त्याच वाटीने दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही मोजून घेऊ शकता. आणि नंतर यामध्ये थोडीशी दोन चमचे साखर घातलेली आहे. आणि नंतर हे मिश्रण पूर्ण छान विरघळून घ्यायचं. साखर गूळ पूर्ण विरघळला पाहिजे, त्यात अजिबात थोडे थोडे तुकडे नाहीत राहिले पाहिजेत. हे एखाद्या विस्करच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्यानेही तुम्ही बारीक करून घेऊ शकता किंवा हातानेही गूळ एकदम बारीक चुरून घेऊ शकता. म्हणजे गूळ आणि साखर पूर्ण बारीक विरघळली पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने पूर्ण गूळ आणि साखर विरघळून घेतली आहे. आणि त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ घेतले आहे आणि त्याच वाटीने पुन्हा दोन वाटी मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता हे पुन्हा पीठ एका विस्करच्या साहाय्याने पूर्ण एकसारखे एकजीव मिक्स करून घ्यायचे, ज्यामुळे त्यात गुठळ्या होणार नाहीत किंवा त्यात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. एकसारखं छान हलवून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकसारखं हलवून घेत आहे. जर तुम्हाला वाटेल की याच्यात पाणी थोडंसं लागेल तर तुम्ही अजून थोडंसं ॲड करू शकता, पण एवढं पाणी पुरेसं होतं. हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मी तर थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण की पीठ अगदी वाटीत घट्ट दाबून होतं, त्यामुळं याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे. हे आता गोल फिरवताना गाठी दिसत आहे, पण आपण एकसारखं पाच ते दहा मिनिट हलवून घेतल्यानंतर यात गाठ राहत नाही, ह्या गाठी विरघळून जातात. असं एकसारखं छान हलवून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिट पीठ एकसारखं हलवून घ्यायचं आणि नंतर हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने मी पीठ बनवलेलं आहे. आणि हे पीठ मुरल्यानंतर ना अजून थोडंसं सैल होतं.
अजून मी थोडं पाणी घालून एकसारखं हलवून घेत आहे. इथे तुम्ही पाहू शकता पीठ छान आपलं एकसारखं झालेलं आहे. आता हे पीठ झाकून पंधरा मिनिटासाठी ठेवायचं, म्हणजे पीठ छान आपलं भिजेल किंवा मुरेल. इथे तुम्ही पाहू शकता पंधरा मिनिट झालेले आहेत. पिठाला कसे छान छोटे छोटे बबल्स आलेले आहेत आणि पीठही छान आपलं तयार झालेलं आहे. अजून एकदा आपण पाच ते दहा मिनिट हलवून घेणार आहोत आणि नंतर ना ह्याचे आपण गुलगुले बनवणार आहोत. काही जण ह्याची तळून घेतात, म्हणजे तेलामध्ये भज्यासारखं सोडतात, पण आपण हे न तळता तव्यावर डोशासारखं बनवणार आहोत. आपण डोसे किंवा बेसन पोळी जशी बनवतो तसं बनवायचं. इथं मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की त्याच्यावर आपण तेल सोडून घेणार आहोत. आणि तेल सोडल्यानंतर तेलही छान गरम झालं की आपण याच्याबरोबर हे गुलगुले सो गुलगुल्यांचं जे पीठ केलेलं होतं ते एका पळीच्या साहाय्याने सोडून घेणार आहोत. तव्यावर पीठ ओतलं की जसं आपण डोसा बनवतो तसं गोल गोल पळीच्या साहाय्याने फिरवून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या गुलगुल्यांना किती छान जाळी सुटलेली आहे, किती सुंदर दिसत आहेत, चवीलाही अगदी सुंदर लागतात. आता जे जाळी सुटलेले आहे त्याच्यावर आपण तेल सोडणार आहोत, म्हणजे हे उलटण्यासाठी एकदम सोपे जाईल किंवा ते चिकटतही नाहीत. त्यामुळे अगोदर थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि हे आपण टर्न करणार आहोत आणि दोन्ही बाजूने छान शेकणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता अगदी लहान मुलेही खूप आवडीने खातात. अगदी कधी मुलांना कधी स्नॅक्सला किंवा चार पाचच्या दरम्यान छोटीशी भूक असेल तर तुम्ही नक्की करून पहा. आणि कुणाकुणाकडे अशा प्रकारचे गुलगुले बनवतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नक्की सांगा तुम्हीला ही रेसिपी कशी वाटली. इतर राहिलेले गुलगुलेही मी अशाच पद्धतीने बनवून घेते. व्हिडिओ जर ला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि यानंतरचा पुढचा पारंपरिक व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल हे नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण असे छान छान पारंपरिक व्हिडिओ बघणार आहोत. हे आठवड्यातून दोन ते तीन व्हिडिओ येतील. आता अशा पद्धतीने उरलेले गुलगुले मी बनवून घेते. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीबरोबर.